पापड तळणारे बरोबर नाही, ते करपून टाकले नाही. हे दयानंदचे घरातले बैलच. अरे नमस्कार मंडळी, मी शैलू मिस्टर SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत करते. मंडळी, आता आम्ही चाललो माळावरती गायकवाडीत महापुरुषाकडे. तर हे ब्राह्मण भोजन आणि आज आमच्या गावचो दहीकालवा जत्रा. माझ्या पाठीमागे दत्तू आणि बाबगो. तर रात्री तुमका दहीकालाचा पण व्हिडिओ बघू गावात. तर म्हणजे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. गावात भरतात बैलांसाठी आणि बैलगाडी आहे, तुम्हाला दिसत असतात तर समोर ना बैल भुसतील काय रे गेले तर. हा कडे ना ना जा. अरे नाही, मारीत काय? हे दयानंदचे घरातले बैलच. अरे हे ऐकतात तुका. आणि बैलगाडी त्यांना स्वतः बनवल्या ना, त्याच्यावरचा एक व्हिडिओ आपण नंतर करूच.
फायनली महापुरुषाकडे राईत आम्ही इलाव माळावरती. हा बघा, जबरदस्त वाटतं, निसर्गरम्य. तेवढ्याच भागात कशी झाडं आहेत बघा राईत. कोण कोण इले आहेत वाटतं बरेचसे लोक.
वा, मन प्रसन्न वाटतं हैलावरती. हो येता. काय हो, मुंबईत ना कधी लास?
अरे काय?
बाप्पा हसता माका बघू ना. तेका चालू नको.
चंपक पाटला कराब्जे पुन्हा गजाती करवीर पुष्पम तुलसी दलपत्रम बिल्वपत्राणि समर्पयामि. नानाविध पुष्पाणि दलपत्रं समर्पयामि. सकल पूजार्थे स्थापित धूपोयाम अगरबत्ती
प्रतिगृहन्तान् दीपोया प्रतिगृहन्तान् आता सकला कर्पूराणि च प्रतिगृहन्तान् सर्वोपचारार्थे महापुरुष
वनस्पती
घंटी वाजवा.
पंचामृतासहित.
नैवेद्यार्थे पाणी सोडा. गुळोपहार नैवेद्यं प्राणापानो अपान व्यान उदान समान ब्रह्मणो नैवेद्यं राशनादि पाणी उत्तरपोषण हस्तम बरोबर.
तुझं यजमानी नाव काय? दीपेश. आज या इथे जगदंब पावणादेवी माते, इथल्या महापुरुष देवते, त्याचप्रमाणे स्थानदेवते, स्थलपुरुष देवतेनो आज हा दीपेश नाम गोत्र आहे भार्गव. दरवर्षी या इथे ही मंडळी महापुरुष देवते आपल्या चरणी लीन होऊन, काही मंडळी मुंबईवरून सुद्धा इथे येतात. ही सेवा घडावी आणि या सेवेतून आपणाला सर्वांना कुटुंबियांना यश प्रदान व्हावं याकरता ही सर्व मंडळी दरवर्षाप्रमाणे प्रतिसालप्रमाणे पावणादेवी माते, इथल्या स्थानदेवते, स्थलपुरुष देवतेने आणि कुलाचार देवतेने मनोभावे दोन ब्राह्मणांसमवेत या इथे गणपतीचं पूजन, त्याच समवेत समराधना अर्थात महानैवेद्य आता थोड्या वेळात आपल्या चरणी अर्पण करतो आहे. तत्पूर्वी हे असं सांगणं करतो आहे, सर्वांच्या काय कामना इच्छा आहेत त्या परिपूर्ण कराव्यात, सर्वांना यश प्रदान व्हावं, आनंद द्यावं, सुखसंपत्ती द्यावी, भरभराटी द्यावी.
याच्यावर पानावर.
अक्षता वाहा, फुलं वाहा. नमस्कार. बस, ओके. ताबडतोब तीर्थच घ्यायचं आपणच.
बाप्पाचं पण लग्न याच वर्षी होऊन दे <laughs> दोघांचा एकदम.
इला टपलच नुसतं रो.
बघतच होतोय काय करता असते, म्हटलं अजून दिसत नाही कशी खर.
दोन भाजले काय आहे आणून ठेव आमच्या.
काढा हातान बाहेर.
आणि
हळू टाका.
परत परत
हे तसं तोडून ठेवू.
महाप्रसाद आधीच रेडी आहे. आता फक्त पापड भाजूचे आहेत आणि आता काम पापड भाजूचं चालू आता सध्या.
तसं घेऊ नको रे, हाताला घेऊन हो.
आता अख्खे तळता काय होय?
घेतला आम्ही, चला पुढे चला.
अख्खे नको, अर्धे अर्धेच करा.
ह्यानं काय होता?
आग कमी करू या.
काय?
काय?
हा?
जेवू काय?
जेवकच इलय मी. अरे बघ दात्या सोयीन बस. तो असो का रागात बघता माझ्या बारको.
बटाटा.
ए, तू त्याच्याकडे बघू नको, कडे बघ. हे बघ लवकर आणले, त्यांचे झाले पापड तळून, आता झारो आणता.
चला, महाप्रसाद वाढूक सुरुवात झाली आहे. आपण पण पटकन जागा बघूया आणि बसान घेऊया.
थांबा, पाना हाणतं हाणतं. थांबा हो, पाना इल्याशिवाय जाऊ नको. आणो पान. हा काय? हो, हातार घेव.
तू पाना दे, पाना दे.
रवी इलो आणि उद्या रविवार हा. पण तो
माळात गावता काय ना नाही.
आणि इकडे सतीश गायकवाड
हा ते हरी.
म्हणजे
होय.
हो, त्याचीच दुनिया. रवी लोहा आणि उद्या रविवार हा म्हणता. सतीश गायकवाड किती दिवस सुट्टी? सुट्टी किती दिवस?
संध्या.
पापड तळणारे बरोबर नाही, ते करपून टाकले नाही.
सोलकडी एक नंबर दिसता, गुलाबी गुलाबी झाली आहे. माका सर्दी, घसो पण बसत तुला, तरी पण मी पितलय.
मंडळी चला, महाप्रसाद तर आमचो खाऊन झालो. आता आम्ही चाललो घराक. दत्ताच्या जरा अंगावरती इला जेवण आणि परत रात्री ते आता जायकायला जाऊचा, माका पण जाऊचा. आणि खास बाबू मुंबईवर ना दायकाला इलो. तर आता दत्त्यासोबत मी पण झोपतलय. <laughs> अरे काय अंगारीला चलाक जमत नाही त्याका, चलाक जमत नाही अंगारीला. त्या ते बघ, जेवल्यावर तुझा अंगारीला ना तर बैल आणले एका घरात सोड रे बसून, घरात सोड बसून. त्याका चलाक जमत नाही, जेवलो हा. उडवते का दत्त्याक? चला, सगळी दायकाला बाहेर पडली आहेत. तकडे गँग, लेडीज गँग तोंडाला दडवतात. आणि घ्या लपता कशा बघू तरी कशी दिसतास ती.
हम ब्लॅक आहे.
काळा काळा काय सगळा नाही, त्यांना वाईट घातला ना.
एक फक्त वाईट.
माका एक शिट्टी घेऊन दे.
शिट्टी घेता पेपेजरा घेऊन देतो.
हा, पेपेत्रा घेऊन दे. काय घे अगोदर जागा अडूक पुढे जायची सगळी माहिती आहे.
घातलं नाही की ते.
जा आता तू चादरी घेऊन.
हा, होय होय, चल आता आधी ते जाग्यावर चल.
बांडकी फायनल.
चल आधी जाग्यावर सगळ्या
ही जाय ताकद आता पाटी येतली सगळी.
हयत लावूया गाडी, हयत लावूया का गाडी?
भरली अरे जत्रा.
हयत लावू का गाडी? नाही मग खाली जाऊन लावतो.
ओ बाप्पा मोरया, टायमिंगला येईल आम्ही पण. आल्या आम्ही वाटत टायमिंग वर येईल. नमस्कार.
नमस्कार, SM Malvani.
Sir बरोबर ना? सर्वेश सर्वेश काय आता दिलं, आताच दिसतंय ना. किती वाजता तुम्ही?
10 वाजता येईल.
अरे आता यंदा जत्रा भारी भरली या दरवर्षीप्रमाणे. आपण काय आपट. अरे कधी इलं, किती वाजता इलं? आता इलं. जेवलं नाही? जेवलं तरी घरात नेलं नसतं आता. चल चललास पण घराक घराक येवा येवा आता. काकीने भांडी कशी होत गे टप? काय गे टप कशी होत? टप टप बरे दिसत पण किती रुपये? किती रुपये? 100? नाही नाही, डोलाचे आवाज. तरी म्हणताय गरम गरम कसा होता? हा,
खरेदी झाली आमचं.
किती रुपया? 50 रुपये. थांब, माझी मैत्रीण येता. तू दडाचा नाही पाटी ता पाटी तुझ्या दडला. गो अस्मी I.
नरकासूर बघितलं नाही, संकासूर बघितलं. म्हणतो अरे ये ए पप्प्याला पता काव्या. ए पप्प्या आता ये घे फुगे घे. या भारी अरे देऊ घे.
काय बघ भारी जा.
छे.
कान फाडून टाकशील.
चल घे मग या.
काय वया पटापट सांगित चला.
ते घेतलेलं आहे मी.
तू काय घेत असं माहिती?
मी घेतलेलं आहे मुंबईत, समजलं ना?
घे काय तर काय खेळणे कसले घेत?
माका पण या घेऊन दे, माका पण या घेऊन दे.
हा काढ काढ सगळ्यांचं काढ.
उद्या असं ना, उद्या असं ना, ये हा घरात.
हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहु हे दाता दयदा आदि नमो तुझ गजानना दया मूषक वाहना गजानना दया पार्वती पदार्थ पूजा.
जानू
माका खाया.
आईस्क्रीम घेणार ना? चल चल चल.
चल
आईस्क्रीम हवाला चोकोबार, चल आईस्क्रीम हवा काय? पाणी झालं.
घेतलास आधी खालास आणि आता आईस्क्रीम काय विचारता?
काका काय येतात?
आणि मोहोळकरांचो ग्रुप हा वैलेवाडी आशिष सावंत. आबा काय व्हिडिओ नाही बनवत? बनवलं आकडे कसलो विषय हा? उम्या बाय, उम्या बा लय बेकार ऐका घेत नाही ह्याच्यामुळे काय. हा
काय नाही हो, चालता म्हणून सांग.
हा माझ्या माणसाक भेटतोय. बिग फॅन नाही रे, ते घेतच नाही यार. अगो बाय, याला एक तर आवाज बसलो आणि ऐतात ते. गो माका पण एक. नको नको.
चला लगेच. सर्दी झाली हा, आवाज बसलो तरी पण खाव गोया. पुष्पा घे, असा का उलटा पाटे. धर. कोणाची कोणाची भजी कोणाची? हा ए रामा, खातास काय? थांबा थांबा, देते.
हे एवढ्या घाईघाईमध्ये औषध दे आणि कुठे हात लावत जाऊ नकोस.
गावात खाल्ल्यान काय हो?
आता मला कसं समजणार?
हे बघा बटाटे. वळवत नाही कित्या काय ना पोट गोळ झाला.
औषध दे मग.
या बघ, अरे खाली राहणार सगळ्या झाडांची साली जमा कर. 80-90 वर्षाची म्हातारी.
हे इकडे कोण चालणार नाही.
बरी नको माका.
मग परवायला की काय देणार?
फुंयुक फुंयुक वाली होईल.
हे आता तू काय करणार?
मी काय करतो रे?
काय करणार?
हा, अरे रवी भाषा करता माझ्या.
हो?
हो, आता एका कसं उलटायचं
तिता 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 तया, तिता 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 तया, हे तिता तया. आता भजनच कर.
हा.
मला वाटलं कोण चावलं की.
हो, भजन भजन इल्यापासून नुसतं रडता.
होय?
माका सांगता, माका दे, माका दे, माका दे. मगे माका त्याची दया येईल. मी काय सांगलं, तुका घे रे, तुका घे रे, तुका घे रे, देऊन टाक.
अरे नवीन होतं ते तू देऊन टाकलं, माझा तू काय करणार?
कसा असता कोण रडत होती माका बरा वाटणार.
होय?
मी उदार मनात देऊन टाक.
हम्म? आता तू काय करणार?
मी काय का, मी माझ्याकडे काय
तू मोकळा झाला.
अरे
याला काय करणार?
अरे सगळ्यात भारी.
करणार काय?
याचे जाड वाजगे काढायचे नाही तर मध्ये मध्ये फाक फाक जाता त्याका घालून.
आणि तिताम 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 तया, तिताम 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 तया.
काय झालं का? मग?
दाखव. हया हिरवं लाईट खंय पडता? हिरवं लाईट हा ह्याच्यावर मारू काय? ह्याच्यावर
याच्यावर काय हो?
किती रुपया?
300. पॉइंट पण
कोणाक घेत?
स्वतः घेता.
वरती घाट्यावर जाऊन बघ काय दिसता की नाही खाली काय.
त्याका ना, त्याका दुर्बीण नको.
मग कोणा बघ?
सकाळ तरी बघू.
सकाळ तरी बघू. डुक्कर बघ डुक्कर.
चांगला असला तर.
म्हणजे आता 12 वाजल्यात आणि विवेक भावाचा आज बड्डे आहे. हॅपी बर्थडे. वाढदिवसाच्या तुला खूप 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 लाख लाख शुभेच्छा. पाच पाकिट असं. अरे दत्त जयंती टाच झाला, नंतर या नंतर हे लाडू संपले. नाही घेऊन ठेवतो नंतर. आपल्या वाडीतली बसली आहेत. बरी आहेत भजी पण यंदा गर्दी आहे ना पण. काय बघ आता यंदा गर्दी आहे ना दरवर्षी. आलंय मगाशी मी या. ए ये भजी घे. बसा बसा. बस चल बस. घेतो.
पैसे द्यायच्या.
ए घेतलं या घेतलं.
घेतलं मी मागवलेलं.
आता पैसे द्यायचे. आता नाही माहित नाही काय.
पुढच्या दुकान घालून देतो.
पुढच्या वर्षी नाही पण यंदाचा काय बघू आता. America Australia. Achara. थांबा थांबा ते थांब थांब थांब.
काय वय आता? नाही रे, ते बाहेर मटके लावले तर बघून तरी. काय आता त्यात?
थांबा का नाटकाचं नाव विचार काय हा?
म्हाळसाई
थांब.
भूषण घातलं हा. बरी होती रामा भजी म्हणूनच घेतलं. दत्त्या ए कामाकास काय माका वाटला कामाकास की काय.
सगळ्यांका नाही धोतो देतात. काय देतो कोणा कोणा?
होय होय तू घेतो आणि कोण?
50 रुपयात म्हणतात त्याच्याकडे.
हा हा बाबा.
ए
काय तुका चाय नेऊन देतेस? मम्मीला पाहिजे. आपण काय आपटत. सतो उशी घेता काय? किती घेतलं? काय 100 रुपयाक जोडी?
100 रुपयाक जोडी. हो दोन.
हा बरे आहेत मग 50 रुपये एक.
दोन. 50 रुपये एक.
नको बाबा माका उशी घेत नाही मी. <laughs> नको आबाकडे बाहेर बाहेर काय आतमध्ये पण जा.
केक कापून दिला रे.
होय कापलास केक? काय मेला. अरे एका आता कशा घेतलं बोलला नसतं ना. मागाशी मागा सांगत होतो अभि घेऊन दे, अभिशी आता बोलणारच ना.
देवा, माझ्या बाळासाठीच नाही तर हे सगळं जनतेसाठी माझ्या बाळातील सगळे सद्गुण प्राप्त व्हावे. हो, द्वारपालांची पाळी आली. नक्कीच माझ्या बाळाचं येणं होतं.
काहीतरी सांग आता, युट्यूब काढलंय मी, बोल आता. कशी वाटली जत्रा? कशी वाटली जत्रा? आता कॅमेरा काढल्यावर पळाक लागलं.
काय काय?
ते करतच नाही व्हिडिओ ते बघतो.
हा, ते बघत. पण गावावर ना मुंबई गेल्यापासून तू ताज बघत ना. हा.
ह्याच्यात सांगतो.
वर तोंड करून वर तोंड करून वर तोंड करून.
त्यांचा बघताय काय तर
तांबडो भात हाडून दिला तर मी काय करायलोय, त्याचो भात खातलोय, त्याच्या वांगडा बाजारात जातलोय आणि त्या ढवळ्या वांगडा लगीन करतलोय.
मंडळी, माझ्या हातात आता या फेपेत्रा आणि याची किंमत 5 रुपया आणि तेव्हा याची किंमत म्हणजे 10-15 वर्षापूर्वी माझ्या मते 2 रुपये होती, पण जबरदस्त वाटता.
माका पण एक होतो ना, माका पण मोठोच हो. माका ना बारीक सारीक काय ना की सोलो. हा. सतीश गायकवाड आणि गणेश रसम इकडे खाजाचे दर काढतायत. कसा? अरे काय म्हणतो?
मटण काय तर बोल ना, दर बी आम्ही काढतो, खाजा घेता आम्ही. दर काढतो.
माका माहित नाही तुझा, बघूच ना कडे मी. चला मंडळी, दहीकोला आता संपत दिलो, बरीचशी मंडळी घरात गेली आणि आता आम्ही पण घरात जात आहोत. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.